नमस्कार, मी आज करणार आहे एकदम झणझणीत अशी अंडा करी. त्यासाठी मी अंडे उकडा ठेवलेत, एक चमचा मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. त्यासाठी आपण तोपर्यंत मसाला तयार करू. ही घेतलेलं आहे खोबरं, तीळ, थोडेसे धने, आलं, लसण, कोथिंबीर आणि हे दोन मोठे कांदे चिरून.
A few moments later.
मी गॅसवरती कढई ठेवले. आता मी तीळ आणि धने भाजून घेणार आहे. आपले तीळ आणि धने असे छान तडतडायला लागलेत. आपले तीळ छान तडतड झालेत. आता खोबरं भाजून घेणार आहे.
नहीं नहीं तो बेसंबंध।
आपलं खोबरं पण छान लाल झालेलं आहे. आता हे पण काढून घेते. आता भाजायचा कांदा, त्याच्यासाठी थोडंसं तेल टाकणार आहे.
ओके.
A few minutes later.
आता आपला कांदा पण बघा छान असा लालसर झालेला आहे आणि वास पण छान यायला लागला आता ह्याचा भाजलेला. आता आपल्या इकडं अंडे पण छान उकडलेत. आता हे गॅस बंद करते, तोपर्यंत मसाला थंड होतोय आणि आपले अंडे पण उकडतील.
A few inches later.
आता आपला मसाला छान थंड झालेला आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेते. अगोदर वाटणार आहे तीळ आणि धने भाजून घेतलेलं खोबरं, तीळ आणि खोबरं धने छान बारीक वाटलेत. आता टाकणार आहे कांदा, कोथिंबीर आणि लसण, आलं आणि ह्याच्यातच मी लाल तिखट टाकणार आहे. आपण लाल तिखट थोडंसं ह्याच्यातच टाकलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण असं तेला जर तिखट टाकलं ना तर ते जळते, त्यासाठी मी असं वाटणमध्ये टाकणार आहे. आता बघा मसाला किती छान असा बारीक, एकदम बारीक वाटलेला आहे. थोडंसं पाणी घालून वाटलेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकणार आहे. अंडी मटण असलं ना थोडंसं तेल जास्तीच लागते, त्यासाठी थोडंसं जास्त टाकणार आहे. मी अंडी पण सोलून घेतलेत आणि पाणी पण गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले, ते टाकणार आहे कोथिंबीर. आणि तुम्हाला एक टीप सांगणार आहे मी, याच्यात घालणार आहे मी 1 चमचा ज्वारीचं पीठ, कारण आपली भाजीला असं छान घट्ट सरपणा येते, त्यासाठी पीठ टाकलेलं आहे. आपलं पीठ छान लाल झालेलं आहे. आता त्याच्यात टाकणार आहे हे वाटण. मसाला छान बघा असा परतलेला आहे. तर आता ह्याच्यात मी 1 चमचा साठवणीचं काळं तिखट टाकणार आहे. थोडंसं आधी मी लाल तिखट वापरलेला वाटणमध्ये, आता 1 चमचा साठवणीचं काळं तिखट टाकलेलं आहे आणि आणखीन थोडंसं याला परतणार आहे. मसाला छान परतलेला आहे. आता त्याच्यात मी एक अर्धा चमचा असं मीठ टाकणार आहे. आणि आता गरम पाणी जे करून घेतलेलं होतं ते टाकणार आहे.
12 seconds later.
ते भाजीला छान असं उकळी येते तोपर्यंत मी अंडे सोडणार आहे. मध्ये मी 4 अंडे अख्खे सोडणार आहे आणि 2 आहेत ना ते, कारण मी 6 अंडे उकडलेले आहेत. 2 अंडे मी 2 भाग करून टाकणार आहे. बघा किती सुरेख असा कलर आलेला आहे भाजीला. एक मी ह्याला असं 5 मिनिट छान असं उकळे काढणार आहे.
इस पे भाई मेरे पार्टनर तारिक लोग रास्ते से तालुका ऐसी की
A few moments later.
तर तयार आहे आपली झणझणीत असं अंडा करी. भाजी छान शिजलेली आहे. आता मी बंद करणार आहे गॅस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकणार आहे. बघा, आपण बाहेरचा कुठलाही मसाला वापरलेला नाही, घरीच तयार केलेला मसाला. बघा भाजीला किती कलर छान आलेला आहे.
A few minutes later.
तर तयार आहे आपली एकदम साधी आणि सोप्या पद्धतीनं अशी झणझणीत घरच्या मसाल्यात बनवलेली अंडा करी. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.